काल संपूर्ण देशभरात रामनवमीच्या निमित्ताने विविध मोठमोठे सोहळे आयोजित करण्यात आले होते. रामभक्तांमध्ये रामनवमी सोहळा साजरा करताना मोठ्या प्रमाणावर उत्साह आणि आनंदाचे वातावरण दिसून आले. मात्र अशातच रामनवमीच्या दिवशी वर्धा जिल्ह्यातल्या देवळी येथे एक अजब प्रकार घडला. राम मंदिरात भाजपचे माजी खासदार रामदास तडस हे सपत्नीक दर्शनासाठी गेले होते. परंतु गर्भगृहात प्रवेश करताना पुजाऱ्यांनी त्यांना तिथे थांबवलं. तुम्ही सोवळं घातलेलं नाही, त्यामुळे आत जाता येणार नाही, असं कारण देत पुजाऱ्यांनी तडस आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना दूरच राहण्यास सांगितलं. यावर तडस म्हणाले, गेल्या चाळीस वर्षापासून मी दरवर्षी रामनवमीला इथे येतो, स्वतः पूजा करतो, पण यंदा पुजारी जो स्वतः ट्रस्टीही आहे त्यानेच मला अडवलं. रामाच्या नावावर भव्य मंदिर उभं राहिलं, पण इथेच रामभक्ताला रोखलं जातंय, ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे, असं म्हणत तडस यांनी पुजाऱ्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. यावर मंदिरातील पुजाऱ्यांनी देखील आपली भूमिका स्पष्ट करत म्हटलं आहे की, गर्भगृहात प्रवेश करताना परंपरेनुसार सोवळं घालणं बंधनकारक आहे. जे नियम सगळ्यांना लागू आहेत तेच तडस यांनाही लागू झाले, यात कोणताही भेदभाव नाही. दरम्यान या घटनेनंतर तेथे कार्यकर्ते आणि पुजाऱ्यांमध्ये वाद झाल्याने काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र तडस यांनी स्वतः पुढाकार घेत वाद शांत केला आहे.